कारण घरची प्रगती आपल्या.
येळकोट येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. मल्हारराव होळकरांचा विजय असो. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. अरे, कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. येळकोट येळकोट. जय मल्हार.
या बाईट घ्या एक, पुढे या थोडं.
बोरामणी गावात धनगर समाजाची घोंगडी बैठक आयोजन करण्यात आली होती. त्यामुळे आज बोरामणी येथील मोठ्या प्रमाणात धनगर समाज उपस्थित राहिला आहे. धनगर समाजाला जे एस टीचं आरक्षण घटनेमध्ये दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी गेली पंच्याहत्तर वर्ष झाली कोणत्याच सरकारने दखल घेतली नाही. त्यासाठी प्रत्येक गावात दक्षिण सोलापूर अक्कलकोट तालुक्यात घोंगडी बैठकीचं आयोजन केलं आहे. तर इथून पुढं प्रत्येक गावात घोंगडी बैठकीचं आयोजन करण्यात येईल. तसेच बोरामणीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. तर धनगर समाज उत्सुक उत्स्फूर्तपणे आरक्षणाच्या लढायामध्ये याच्या पुढं सहभाग घेणार आहे. तरी दक्षिण तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी घोंगडी बैठक आयोजन जिथे.